Hello my YouTube family, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार. मी सुद्धा खूप मजेत आहे. मी स्नेहल तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याच दिवसापासून एकही व्लॉग शेअर केलेला नाही आहे. कमेंट्स येत होत्या की व्लॉग्स का येत नाही आहे वगैरे या सर्व गोष्टी. तर आज एक व्लॉग घेऊन आलेली आहे तुमच्याबरोबर. उद्या आहे मकर संक्रांत, माझ्या प्रिशूचं पहिलं बोरन्हाण आहे. सो आज त्याची तयारी वगैरे करायची आहे, ते सर्व तुमच्याबरोबर शेअर करते. घरी हलव्याचे दागिने कसे बनवायचे वगैरे हे सर्वसुद्धा शेअर करते. सो कुठे जाऊ नका, व्हिडिओला बघत राहा. आधी तर मार्केटला जायचं आहे कारण थोडं सामान वगैरे आणायचं आहे. जे दागिने तयार करायचे आहे त्याचं सामान आणायचं आहे, रांगोळ्या वगैरे आणायच्या आहे. तर कुठे जाते, कसं कसं करते ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. प्रिशूला आईकडे घरी ठेवून जाणार आहे, तर बघूया ती किती वेळ राहते. तर सो व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. प्रिशू, प्रिशू, मी बुर जाणार आहे, तुला नाही घेऊन जाणार, तुला नाही घेऊन जाणार, मी तुला नाही घेऊन जाणार, प्रिशूला घेऊन नाही जाणार. प्रिशू मुलगाच दिसतो, प्रिशू टिक्का लावूच देत नाही. बदमाश आहे प्रिशू, प्रिशू बदमाश आहे. कार्टून छोटस, अजिबात झोपत नाही आहे प्रिशू तू का? मनू फोटो काढत आहे मी तुझा, मी तुझा फोटो काढत आहे. बाय बाय म्हण्या. सो प्रिशूला आईकडे ठेवून आम्ही दोघं बापलेका निघालो आहे मार्केटला. तर बाबा गाडी चालवत आहे. प्रिशूला सोबत नेणं आम्हाला योग्य नाही वाटत, कारण मार्केटमध्ये प्रचंड गर्दी असते आणि आता सणाची तर जास्तच. तर अशी चोरासारखी एका ठिकाणी गाडी ठेवली, कारण मार्केटला खूप जास्त गर्दी असते. गाडी घेऊन गर्दीमध्ये जाणं तेही सामान घेऊन पॉसिबलच नाही. बाहेर जागा होती पण आम्ही बाहेर काही गाडी ठेवली नाही. तर चोरासारखी वगैरे काही नाही, बाबाच्या मित्राच्या घरी आम्ही गाडी ठेवली, कारण तिथे आतमध्ये गाडी सुरक्षित राहते. त्यानंतर चालत चालत निघालो आहे मार्केटला जायला. तर हे फेमस स्टीलचं मार्केट आहे अमरावतीचं. इथे स्टील, त्यानंतर जे घरात उपयोगी वस्तू आहेत ते खूप योग्य दरात मिळतं, म्हणजे होलसेल रेटमध्ये मिळतं. तर सर्वच गोष्टींचं हे होलसेल मार्केट आहे. इथे वेगवेगळ्या गोष्टींचे वेगवेगळे मार्केट आहेत. जे फेमस मार्केट आहे जिथे होलसेल रेटने सर्व गोष्टी मिळतात, तर आम्ही तिथूनच ते घेणं प्रेफर करतो. सो दोघं चालत चालत निघालेलो आहे. जेवढं होईल तेवढं कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला अलीकडेच, कारण बाजारामध्ये खूप जास्त गर्दी असते, तिथे मोबाईल काढणंसुद्धा योग्य नाही, कारण चोरी जाण्याची सुद्धा भीती असते. हे पूजा सामग्रीचं स्पेशल असं दुकान आहे. इथे पूजेच्या सर्वच गोष्टी योग्य दरात मिळतात आणि एकूण एक गोष्ट मिळते.
असो, चालत चालत निघालेलो आहे. आणि बोरणांच्यासुद्धा गोष्टी मार्केटमध्ये खूप छान छान आलेल्या, डेकोरेशनच्या गोष्टी खूप छान छान आलेल्या. पण आम्ही डेकोरेशन कसं करतो ते पुढे तुम्हाला सांगते. इथे एका ठिकाणी आलेलं आहे जिथून आम्ही नेहमी सामान घेतो, कारण इथे बघू शकता तुम्ही गृह उद्योग आहे आणि तिथे योग्य दरामध्ये सामान मिळतं. त्यानंतर बाजारला आलो, बघा किती छान छान भाज्या आहेत. तर ज्या ज्या लागतात आहे त्या भाज्या घेतल्या आणि विचार केला की तुमच्यासोबत थोडं मार्केटचा लुकसुद्धा शेअर करते. तर आमचं ऑलमोस्ट सामान घेऊन झालेलं आहे. आता आम्ही आधी घरी जातोय.
माऊ माऊ मन्या, प्रिशू, अगं प्रिशू, प्रिशू काय आहे? माझ्या सोनूला काय काय आहे?
घरी आल्यानंतर ना आधी प्रिशूचा लाड केला, कारण खूप वेळ झालेला मला, मी तिला भेटली नव्हती आणि घरी आल्याबरोबर आधी तिचा लाड करून घेतला. आता बाकी काम करते.
सो मी घरी आलेली आहे. बराच वेळ लागला कारण उद्या संक्रांत असल्यामुळे मार्केटला भरपूर गर्दी होती. आता आधी प्रिशूला घेतलं, त्यानंतर मग सामान वगैरे काढून घेतलेलं आहे. आधी बाकीची तयारी करते उद्याची आणि नंतर मग दागिने वगैरे बनवायला घेते. डेकोरेशन वगैरे काय करते, कसं करते ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सो व्हिडिओला बघत राहा. प्रिशू, प्रिशू, मामावर प्रेम करत आहे तू?
पिचू
मामावर प्रेम करत आहे तू?
मामाच्या बघ पिचू.
तर हे सर्व सामान आहे आधी काढून घेतलेलं आहे, कारण बाकी तयारी करायची आहे. हे बाकी खाऊच्या गोष्टी आणलेल्या आहेत. काय काय आणलं आहे, कसं कसं डेकोरेशन करेल ते सर्व तुम्हाला समजेलच. काही ज्या गोष्टी मार्केटला अवेलेबल असतात त्या घेऊन आलेली आहे. इथे आई गहू निवडत आहे आणि प्रिशूला तिच्याजवळ थांबायचंच होतं, म्हणून काहीही काम करत असलो आम्ही की आम्हाला तिला साईडला असं घ्यावंच लागतं. ट्रायपॉड सेट केला आहे मी, कारण बघा मला इथे हरभरा वगैरे काढून ठेवायचा होता. ज्या ज्या भाज्या लागणार आहेत त्या आता मी आधीच तोडून घेणार आहे, कारण उद्याला आहे संक्रांत आणि सणाच्या दिवशी मग खूप जास्त धावपळ होते, म्हणून आम्ही बऱ्यापैकी जी तयारी पॉसिबल आहे ती आदल्या रात्रीच करून घेतो. तर इथे आईसोबत गप्पा करता करता मी इथे हरभरा तोडून घेते आहे, कारण ते सुद्धा लागणारच आहे. प्रिशू आईजवळ बसलेली आहे, त्यामुळे माझं पटापट होतं आहे. साईडला मी तारक मेहता बघते आहे, कारण त्याशिवाय आता आमची कामं होतच नाही. छान रिलॅक्स फील होतं, कसलं टेन्शन राहत नाही, म्हणून थोडं ते एन्जॉय करत करत माझी कामं चालतात. तर आधी हे तोडून घेते. मध्ये मध्ये मला मॅसेजेस येत होते प्रमोशनचे, त्यामुळे मला त्याला रिप्लाय करणं पण आवश्यक होतं, कारण एक दोन प्रमोशन ड्यूज आहेत, त्यामुळे मग त्याची चॅटिंग चाललेली होती. काही मेल येत होते, त्यालासुद्धा रिप्लाय देणं आवश्यक होतं. दिवसभर मला टाईम मिळाला नाही, त्यामुळे मग मी ते सुद्धा करून घेते आहे, कारण पूर्ण दिवस बऱ्यापैकी मार्केटमध्येच गेला, त्यामुळे काही मेसेजेस येत आहेत, ते काम करता करता त्यालासुद्धा रिप्लाय द्यायचं चाललेलं आहे. काही प्रमोशन्स अप्लाय करायचे सुद्धा चाललेले आहेत, त्यामुळे मग ते सर्व काम सोबत सोबतच चाललेत, कारण मग सणाच्या दिवशी काही करणं होत नाही, त्यामुळे मग मी आधी ते करून घेते आहे. ते झालं की मग बाकी पुढच्या गोष्टी तुमच्याबरोबर पुढे शेअर करतेच.
Later that same evening.
आता मी डेकोरेशन करायला सुरुवात केलेली आहे. तर इथे डेकोरेशनमध्ये मी बऱ्याच आयडिया डोक्यामध्ये ठेवलेल्या आहे, पण त्यापैकी काय होतं आहे काय नाही ते बघते. आता इथे मेजरमेंट घेते आहे, कारण आधी तिचा मुकुट करायचा आहे मला. माझी इच्छा होती की आधी मुकुटच करून घ्यायचा, त्यामुळे मी मुकुटचे इथे कापून वगैरे घेते आहे. साईडला एक शीट आहे, त्याला डेकोरेशनची शीट आहे, ती त्याला मोरपीस टाईप डिझाईन केलेली आहे. सर्व गोष्टी मी घरीच क करायचं यासाठी ट्राय करते, कारण त्यामध्ये जसं मी बेबी शॉवरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं एक वेगळी आठवण असते आणि एक वेगळा आनंद असतो ज्यावेळी गोष्टी आपण आपल्या स्वतःच्या हाताने करतो. तर म्हणून जेवढं होईल तेवढं मी बाकी माहे मार्केटमधून गोष्टी आणल्यापेक्षा प्रेफर करते की घरीच बनवायचं. तर इथे तिचा मुकुट वगैरे बनवून घेते आहे, कारण मार्केटला दागिने बघितले पण ते मला एवढे काही खास पसंत नाही पडले आणि प्रिशूने ते ठेवलेही नसते, म्हणून मग इथे आम्ही सर्वांच्या आयडियाने करतो आहे, कारण बऱ्याचशा गोष्टी अशा असतात जे एकाला पसंत येतात एकाला नाही येत, त्यामुळे मग सर्वांच्या आवडीने व्हावं बाळाचं, त्यामुळे मग मी स्वतःच तयार करते. तर माझ्या भावाची थोडी आयडिया घेऊन, माझी थोडी आयडिया घेऊन असं करून मुकुटचं मेजरमेंट घेऊन घेतलेला, एक डिझाईन चूज केली दोघांनी मिळून आणि आता ती कट करून घेते आहे. एक ब्लँक पेपर घेतलेला आहे मी, कात्रीने ती डिझाईन कट करते आहे. त्यानंतर त्याला ग्लिटर पेपर लावणार. आता मला ज्या ज्या गोष्टी लक्षात होत्या त्या त्या गोष्टी मी मार्केटमधून घेऊन आले, पण काही गोष्टी घरी आल्यानंतर आयत्यावेळी डेकोरेशन करताना सुचल्या, तर त्या गोष्टी मी माझ्या बहिणीला आणायला सांगितल्या आणि त्यानंतर मग ती आल्यानंतर बाकी गोष्टींचं डेकोरेशन केलं. असो, आधी तिचं मुकुटचं बघा, इथे छानसा आकार मी कापून घेतलेला आहे, कसा दिसतोय तर तुम्हाला लक्षात आलंच असेल. या पद्धतीने मी मुकुटचा आकार तयार केलेला आहे. बाहेरचा मुकुट बघितला पण तो तिला जड होता, कारण ज्यावेळी मी तिचं नवरात्रीचं फोटोशूट केलं त्यावेळी एक मुकुट तिला लावून बघितलेला बाहेरून आणलेला, पण तो तिला खूप जड होता आणि ती ठेवत नव्हती. आणि त्यामुळे मग विचार केला की बाळाला जडसुद्धा वाटायला नको, कारण बराच वेळ ते ठेवायचं होतं, म्हणून मग घरीच मुकुट तयार केला. तर इथे मी दागिने चिटकवून बघते आहे, पण फेविकॉलने ते काही चिटकल्या जात नव्हते, लगेच पडत होते, म्हणून विचार केला की ग्लूगननीच ट्राय करायचं. आता ग्लूगन तर घरी होती, पण जी स्टिक आहे ती आणायची होती, त्यामुळे मग त्याच्यासाठी वेट करते आणि विचार करते की कशाने चिटकेल. डबल टेपनीसुद्धा आम्ही ट्राय केलं, पण म्हणजे बोथ साईड टेपनी, पण त्यानेसुद्धा लागत नव्हतं, म्हणून मग विचार केला की ग्लूगन हाच बेस्ट असा ऑप्शन आहे ज्याने पटापट होईल. इथे मध्ये मध्ये तुम्हाला पाळणा हलताना दिसत असेल, कारण व्हिडिओला स्पीडअप केलेला आहे आणि प्रिशू झोपली आहे पाळण्यामध्ये. माझं भाजी वगैरे सर्व निवडून होईपर्यंत प्रिशू जागी राहिली आईजवळ आणि त्यानंतर तिला झोप आली. सो तिला आधी पाळण्यात टाकलेलं आहे. आता मी बाकीचं करते. तर इथे मी पेंडंट तयार करून घेते आहे. पेंडंटसाठी मी वेगळ्या स्टिकचा विचार केला, पण असो, जसं झालं तसं पेंडंट तयार करून घेतलं. त्यानंतर इथे आता आधी लेस लावून घेतलेली आहे, कारण मुकुट बांधायला लेसच इझी पडतं बाळासाठी. ग्लिटर पेपर आणला, त्या ग्लिटर पेपरलासुद्धा तसंच कट करून घेते आहे, कारण मुकुटवर बाकी तसंच डायरेक्ट चिटकवल्यापेक्षा मी विचार केला ग्लिटर पेपर लावते, त्याने डिझाईनसुद्धा छान दिसतं. आणि हा गोल्डन कलरचा ग्लिटर पेपर आणला, जेणेकरून तो मुकुट तिला फक्त आत्ताच नाही तर नंतर काहीही जरी असलं तरी कामात येईल. खूप हलका म्हणजे वेटमध्ये खूप हलका असा मुकुट झाला आणि तिनेसुद्धा तो बऱ्यापैकी ठेवला, त्यामुळे मग ते एक बेस्ट झालं जो मुकुट नंतरसुद्धा कामात येईल. असो, ग्लिटर पेपर मी कापून घेतलेला आहे, त्याला व्यवस्थितपणे स्टिक केलं आणि बाकीच्यांना दाखवती आहे घरी आणि सर्वांना खूप जास्त आवडलं, कारण आकारसुद्धा खूप छान झाला. म्हणजे आम्ही विचार नाही केला की आकार एवढा छान होईल, पण खूप छान झाला. साईडची जी शीट दिसते ती गणपतीच्या डेकोरेशनसाठी घरी तयार केलेली होती, त्याचाच यूज करून मी इथे मोरपीस टाईप एक डिझाईन कट करून घेतलेला आहे आणि ते फेविकॉलनी ग्लिटर पेपरवर म्हणजेच तिच्या मुकुटवर चिटकवून देते आहे. खूप सुंदर असं दिसत होतं. पण जे हलव्याचे दागिने आहेत ते मार्केटला जे असतात ते थोड्या वेगळ्या टाईपमध्ये असतात आणि घरी जे बनलेले असतात ते आपण आपल्या आयडियाने कस्टमाइज करू शकतो. त्यामुळे मग मी तसं करून घेतलं. इथे वेगवेगळ्या स्टोनच्या टिकलीसुद्धा आणलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता, छान दिसतंय. बाकी सर्वांची कल्पना घेते आहे की आणखी काय काय करू शकते, कसं कसं लावू शकते, कारण मला सर्वांच्या पसंतीने गोष्टी करायला जास्त आवडतात, म्हणजे त्या तिच्यासाठी केलेल्या गोष्टी तर सर्वात जास्त. असो, इथे हे पतंग आणलेले आहे, म्हणजे डिझाईन करून आणलेली आहे, त्याला प्रिंट केली आहे. जसं मी बेबी शॉवरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलेली, तेव्हासुद्धा आम्ही तसंच आमच्या मनाने कस्टमाइज करून घेतल्या होत्या गोष्टी आणि आतासुद्धा मी तसंच करून घेतलेलं आहे. ते सर्व कट करून घेतली आहे. तर या पतंगीच्या आकारामध्ये तिची फोटो टाकण्याची कन्सेप्ट ही थोडी वेगळी वाटली आम्हाला आणि पतंगीचंच डेकोरेशन असतं. खरं तर मकर संक्रांतीला ब्लॅक कलरला जास्त महत्त्व दिलं जातं, म्हणजे संक्रांतीला बाळाला आणि आईला ब्लॅक कलरचंच कपडे वगैरे घालतात, पण आम्हाला ते पॉसिबल नव्हतं, म्हणून मग आम्ही डेकोरेशनमध्ये ब्लॅक कलरच्याच पतंग घेतल्यात आणि त्यामध्ये तिचे फोटोज ठेवून त्याचं डेकोरेशन केलं. सर्वांना डेकोरेशन खूप जास्त आवडलं, तुम्हाला ते पुढे दिसेलच, पण आता तुम्ही माझं प्रिपरेशन बघा. पटापट फोटोज कट करून घेतले, सर्वजण आपापल्या कामी होते, त्यामुळे मग यावेळनं तयारी मला करावं लागली. रात्रीला माझ्या सिस्टरची हेल्प झाली, पण ती दिवसभर खूप जास्त दमून जाते, त्यामुळे मी तिलासुद्धा जास्त त्रास दिला नाही. इथे तिचे फोटोज कट करून घेते आहे. पूर्ण गोष्टी म्हणजे पूर्ण प्रिपरेशन तर एका दिवसामध्ये होणार नाही आणि तिचं बोरन्हाण करायचं आहे संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी, म्हणजे त्याचा मुहूर्त काढून आणलेला आहे, त्याच्या दुसऱ्या दिवशीच करायला पाहिजे बाळाचं पहिलं बोरन्हाण. त्यामुळे मग आम्ही ब्राह्मणाला विचारलं आणि त्याने जसं सांगितलं तसंच केलं, त्यामुळे आम्हाला तयारी करण्यासाठी एक एक्स्ट्रा दिवस मिळाला. आणि प्रिशूला घेऊन घेऊन गोष्टी कराव्या लागतात, त्यामुळे मग थोडा जास्तच वेळ जातो आणि त्यात करायला आणखी कुणी नाही, त्यामुळे मग थोडं टाईम कन्झ्युमिंग होतं. त्यामुळे मग जेवढं झालं तेवढं प्रिपरेशन्स आज केल्या. हे सर्व करता करता आम्हाला किती वेळ लागला ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. आता हे कट केलं की मी स्टॉप करते आणि बाकी प्रिपरेशन उद्या करते. तर इथे मुकुट माझा एवढा रेडी झालेला आहे.
ग्लूगननी ज्या ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या गोष्टी मला उद्या करावं लागेल, कारण ग्लूगनची जी स्टिक आहे ती रात्री खूप वेळ झाला म्हणून ती मिळाली नाही, तर ती माझा भाऊ उद्याला आणून देईल. जे मी पतंगचं बोलत होते, पतंगमध्ये तिचे फोटोज, तर हे या डिझाईन आहे. त्या सर्व डिझाईन आम्ही आमच्या मनाने चूज केल्या, कारण आम्हाला आमच्या पसंतीनेच करायचं होतं, त्यामुळे मग तसं केलं. हे प्रिशाचे बोरन्हाण तयार केलेलं आहे आणि बाकी हे दागिन्यांना जे ज्या गोष्टी लागणार आहे, रिबीन वगैरे ते सर्व. तर उद्याला ग्लुगन आल्यानंतर त्यांनी स्टिक करायच्या ज्या गोष्टी आहेत त्या उद्या करेल. बऱ्यापैकी एवढं प्रिपरेशन माझं आज झालं, त्यांनी उद्याला खूप जास्त वेळ वाचणार. तुम्हाला ही आयडिया कशी वाटली ते मला नक्की सांगा.
आता वाजलेले आहेत एक. सर्व माझं कटिंग वगैरे करण्यात खूप वेळ झाला. जेवढी झाली तेवढी तयारी मी करून घेतलेली आहे. या व्हिडिओला इथेच एंड करते कारण खूप जास्त झोप येत आहे. बाकीचं डे डेकोरेशन वगैरे ते सर्व उद्याला करेल. सो नेक्स्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. तुम्हाला तयारी वगैरे पूर्ण नसेल दिसली पण तरी व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगायला विसरू नका. या व्हिडिओला इथेच एंड करते. Bye bye, take care and thanks for watching my video.